Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
या ठिकाणी अंत्यविधीच्या ठिकाणी येत आहे. वाटेत कुणीही गर्दी करू नका. चबुतऱ्यावरती बाबर परिवाराच्या भावकी व्यतिरिक्त कुणीही गर्दी करू नका. त्याच्या वतीनं आदरांजली अर्पण करीत आहेत. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे हे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, त्याचबरोबर आदरणीय स्वर्गीय भाऊंचे सहकारी नामदार दीपकराव केसरकर साहेब हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करत आहेत. त्याचबरोबर पलूस तालुक्याच्या वतीनं आमदार अरुणांना लाड, त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत. माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे या ठिकाणी, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील हे आदरांजली व्यक्त करीत आहेत. त्याचबरोबर आमदार मानसिंगराव नाईक अंजली व्यक्त करीत आहेत. सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. आमदार सुधीरभाऊ गाडगीळ हे या ठिकाणी जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख हे या ठिकाणी आपल्या जीवाभावाच्या सहकार्याच्या अंत्यसमयी पुष्पांजली अर्पण करत आहेत.
त्याचबरोबर इथं पासून आतापर्यंतचा
पेश कर फिर भर पेश कर फिर भर पेश कर फर गार्ड खाली कर गार्ड हजर.
त्यांचं भाषण आक्रमक भाषण होतं झालं. असं वाटत होतं की भाऊ आजारी आहे. असं त्यांनी भाषण केलं होतं. आणि त्या भाषणानंतर निश्चितच परत आम्ही सांगितलं की दोन करूया करूया, पण हा जनतेत मिसळणारा हा नेता, जनतेसाठी धडपडणारा नेता कधी गप्प बसला नाही, आपल्या प्रकृतीची काळजी केली नाही आणि हा जनतेमध्ये, जनतेच्या विकासामध्ये हा दुष्काळी कलंक दूर करण्यासाठी.
मी आणि माझे बरेचसे मंत्रिमंडळातले सहकारी हे भाऊंच्या वाढदिवसानिमित्त इथं आलो. सहकार्याला मनापासून मुकलेला आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि मी ज्या कोकणातून येतो त्या सर्व कोकणातील सुद्धा जनतेच्या वतीने मी त्यांना मनापासून आदरांजली व्यक्त करतो. त्यांच्या कुटुंबाला हे दुःख झेलण्याची ताकद ईश्वराने द्यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. ओम शांती.
ओम शांती. यानंतर आमदार शहाजीबापू पाटील हे आपली श्रद्धांजली अर्पण करत आहेत.
दोन दिवसापूर्वी हॉस्पिटलला ऍडमिट होतात काय आणि अचानक आज सकाळी ते गेल्याची बातमी येते काय, हे सगळंच धक्कादायक आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.